सामान्यतः बहुतेक लोकांची जी प्रवृत्ती आहे ती ऐहिक सुख उपभोग प्राप्त व्हावेत अशीच आहे. सुख ही भौतिक जी सुख आहेत ती प्राप्त आपण करून घ्यावीत याकडंच सामान्य माणसाची बहुधा प्रवृत्ती आपल्याला दिसून येते. म्हणून मग त्या आपल्या इच्छा पूर्ण होण्याकरिता ते काय करतात, देवतांचीच काय करतात, उपासना करतात. कारण त्या देवतांकडून त्यांची जी इच्छिलेली फळं आहेत त्या या लोकांमध्ये काय होतात, सत्वर म्हणजे लवकर काय होतात, मिळतात त्यांना. आता निष्काम कर्माचं फळ जरा <laughs> उशिरा मिळतं आणि मोक्ष फळ मिळायला फारच काय करावी लागते, वाट पाहावी लागते. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. मोक्ष फळ मिळायला तर अनेक जन्म उपासना करावी लागते. म्हणून ज्यामध्ये तात्काळ फळ आहे तेच करण्याकडे माणसाची काय होते, प्रवृत्ती होते. लोकांना त्याचं माहिती नाही, पण तात्काळ फळ मिळालं पाहिजे. म्हणून तात्काळ फळ ज्यात आहे आणि ज्याने मिळतं तिकडं मनुष्य काय होतो, वळत असतो.